नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संतोष कोते Saidip Tutorials मध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण वर्ग पाचवीचा मराठीचा मराठी मीडियम व सेमी मीडियमचा लेसन नंबर पंधरा बघणार आहे, आपल्या समस्या आणि आपले उपाय. आता बघा, याच्यामध्ये एक संवाद दिलेला आहे. याच्यामध्ये कोण आहे? केशव आणि बाबा आहेत. केशव, बापरे कितीही गर्दी आणि किती ह्या गाड्या. आता बाबा काय म्हणतायत, तू आज पाहतोयस होय, ही गर्दी रोजच अशी गर्दी असते. आता केशव काय म्हणतोय, एवढी सगळी माणसे कुठे चालली असतील बरं, ह्या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल? हा केशवने प्रश्न विचारलाय बाबांना. आता बाबा काय म्हणतात बघा, बाबा म्हणतायत आणि वाहनातून निघणाऱ्या धुरांचं काय? केशव, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालेलं आहे. आता हे एक चित्र दिलेलं आहे तुम्हाला आणि तो एक संवाद दिलेला आहे आणि तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहेत. बघा, पहिला प्रश्न काय आहे खाली, की एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालेला आहे तो पाहण्यासाठी तुम्ही तिथे गर्दी करताल का? आता इथे तुम्हाला चूक किंवा बरोबर म्हणायचं, तिथे थांबणार किंवा नाही थांबणार. तर एखाद्या छोट्याशा गाडीचा वाहनाचा अपघात झालेला आहे तर तिथे गर्दी करत थांबताल का? तर गर्दी करत तुम्ही थांबणार नाही. एक वेळ तुम्ही त्या व्यक्तीला झालेला अपघाताला मदत करताल, परंतु तिथे गर्दी करत थांबताल का? तर नाही. दुसरं काय आहे, ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यास भर रस्त्यात वाहन उभे करून गप्पा मारताल का? तर हो का नाही? नाही मारणार. कारण तुम्ही रस्त्यामध्ये वाहन घेऊन उभे राहिलात तर पाठीमागून येणाऱ्या गाड्यांचं ट्रॅफिक आणखी वाढेल किंवा तुम्हाला मागून येणाऱ्या एखाद्या गाडीने धडक देण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही काय करताल, तुमची गाडी रस्त्याच्या बाजूला घेऊन त्याच्याबरोबर गप्पा मारताल किंवा एखाद्या बाजूला जाऊन बाजूच्या ठिकाणी तुम्ही त्याच्याबरोबर गप्पा मारताल. तिसरं काय दिलेलं आहे बघा, दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे हे योग्य आहे का अयोग्य आहे? हो, हे योग्य आहे. दुकानात वस्तू आणायला गेल्यानंतर योग्य पार्किंगच्या ठिकाणी आपले वाहन लावल्याने इतर लोकांना अडचणी होणार नाही किंवा ट्रॅफिक निर्माण होणार नाही. आता पुढचं दिलेलं आहे बघा, गर्दीमधून जाताना जोरजोराने हॉर्न वाजवणे. आता गर्दी असताना वाहनांचा वेग खूप सावकाश असतो, परंतु काही लोक मुद्दामून किंवा जाणीवपूर्वक जोरजोरात हॉर्न देतात, हे चुकीची गोष्ट आहे. म्हणून गर्दीमधून जाताना तुम्ही काय करणार, जोरजोरात हॉर्न देणार नाही. गरज पडल्या तरच तुम्ही त्या गाडीचा हॉर्न वाजवताल, अन्यथा ध्वनी प्रदूषण करणार नाहीत.
आता पुढचं दिलेलं आहे बघा संवाद. आई, केवढा हा कचरा. मीनू काय म्हणते, एवढा कचरा येतो कुठून? आई म्हणते, कुठून म्हणजे काय, तर आपणच करतो कचरा. मीनू, आपण पण हा कचरा, एवढी दुर्गंधी कशी? आई काय म्हणते, ओला कचरा सडल्याने ही दुर्गंधी येते. मीनू परत काय म्हणते, बापरे, मला श्वास घेणे अवघड झालं आहे. आई या कचऱ्याचं काय करत असतील? आता बघा, तुमचे मनोगत आणि उत्तर सांगा म्हटलेलं आहे. आपण कचरा कशाला म्हणतो? आता तुम्ही सांगायचं आहे की तुम्ही कचरा कशाला म्हणता. घरात अनेक प्रकारचा कचरा असतो, सुका कचरा, ओला कचरा, जो अन्न राहिलेले अन्न किंवा सडलेली फळे, असे अनेक प्रकारचा कचरा आपण टाकतो कचरा पेटीमध्ये, त्याला काय म्हणतात? कचरा म्हणतात. आता दुसरं दिलंय, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? आता तर मी सांगितलं. तिसरा दिलेला आहे, तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. आता जे ओलावा असतो, ज्याच्यामध्ये ओलावा असतो, जे अन्न असतं त्याच्यामध्ये ते काय असतो? ओला कचरा असतो. किंवा भाज्या असतात त्या सडल्यामुळे त्यात ओलावा निर्माण झालेला असतो, त्याला काय म्हणतात? ओला कचरा. आणि सुका म्हणजे काय? कचरा, सुका म्हणजे तुमचे कागद वगैरे इत्यादी जे असतात ते सुका कचरा असतो. तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. हे तुम्ही सांगायचे कचऱ्याची विल्हेवाट कशी लावता, म्हणजे तुम्ही कचरा गाडी आली किंवा आजकाल घंटा गाडी म्हणतात त्याला, ती घंटा गाडी तुमच्या घरासमोर आल्यानंतर तुम्ही टाकता किंवा तुमचा कचरा एकत्रित कचरा कुंडीच्या ठिकाणी नेऊन टाकता. अशा प्रकारे तुम्ही याची उत्तर द्यायची. पुढचं दिलेलं आहे, तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात. आता वर्गातील कचऱ्यामध्ये कोणत्या वस्तू असणार आहेत रे बाळांनो? तुमच्या पेन्सिलचे तुकडे किंवा संपलेले पेन किंवा वहीचे फाडलेले कागद इत्यादी असणार आहे. आता त्याच्यानंतर पुढचं दिले, वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? तर तुम्ही ते जो काय तुमचा कचरा असेल तो कुठे टाकाल? वर्गात ठेवलेल्या डस्टबिन मध्ये किंवा वर्गाच्या बाहेर ठेवलेल्या डस्टबिन मध्ये टाकाल. कचरा कुंडीतला कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागते याचा विचार करा किंवा आई वडिलांशी मित्रांशी चर्चा करा. आता कचरा कुंडीतला कचरा बरेच दिवस नेला नाही तर काय होणार? त्यापासून दुर्गंधी पसरते आणि आपणाला त्रास व्हायला लागतो किंवा आजारपण सुद्धा येतात. आता पुढचं चित्र दिलेलं आहे बघा, राहुल आणि आजीचं संभाषण आहे. राहुल म्हणतोय, आजी त्या रस्त्यानं नको जायला. आजी काय म्हणते, का रे बाबा? राहुल म्हणतो, बघ तिथे किती कुत्रे आहेत. आजी, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. राहुल, अगं आजी, या कुत्र्यांमुळे रस्त्यावर एकट्याने जायचे मला खूप भीती वाटते. आजी, अरे कुत्री जोरजोरात भुंकू लागली तर आमच्यासारखे हृदयाची धडकन वाढते. आता पाठ तुम्हाला समजला असेल तर Saidip Tutorialsला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील मराठीचे सर्व धडे मी आपणाकडे घेऊन येणार आहे तर ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना हा चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा, म्हणजे त्याच्या त्यांच्यापर्यंत हे पाठ पोहोचण्यास लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. धन्यवाद.